shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronics क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती. Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने तारकपूर लाल टाकी रस्त्यावरील अतिक्रमणे हटवली आहेत. या कारवाईमुळे रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज दुपारी एक वाजता संत निरंकारी भवन जवळील मैदानावर सभा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरात विविध ठिकाणी अतिक्रमणाची मोहीम राबवली आहे. डी एस पी चौक ते तारकपूर ते पत्रकार चौक रस्त्यावरील चहाच्या टपऱ्या, खाद्यपदार्थांच्या गाड्या तसेच इतर अतिक्रमण हटवण्यात आले आहेत. न्यू आर्ट्स समोरील रस्त्यावर देखील कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रोफेसर कॉलनी चौक परिसरात देखील ही कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेतील लोकनियुक्त मंडळाचा कार्यकाळ संपला आणि लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. त्यामुळे माजी नगरसेवक प्रचारात तर मनपाचे अधिकारी निवडणुकीच्या कामात गुंतल्याने शहरात मूलभूत प्रश्न निर्माण झाले आहेत. यामध्ये पाणी, कचरा, बंद पथदिवे, मोकाट कुत्रे, जनावरे तसेच रखडलेले नाले सफाई, उखडलेले रस्ते आदी प्रश्न प्रलंबित असून नागरिक चांगलेच वैतागल्याचं पाहायला मिळत आहे. वारंवार होणारा अखंडित वीज पुरवठा, सदोष वितरण व्यवस्थेमुळे नागरिकांना वेळेत व पूर्ण दाबाने पाणी मिळत नाही. शहरात अनेक भागात तीन ते चार दिवस घंटागाडी जात नसल्याने नागरिक रस्त्यावर कचरा फेकून देत आहेत. पर्यायी शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील व खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ आज पंतप्रधान नरेंद्र मोदी ahmednagar दौऱ्यावर आहेत. नगर शहरामध्ये संत निरंकारी भवन जवळील हरिहर मैदानावर प्रचार सभा होणार आहे. यासाठी शहरातून पुणे, मुंबई, विदर्भ, मराठवाडा आणि आदी ठिकाणांना जोडणारे महामार्ग जात असल्यामुळे या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ सुरू असते. वाहतुकीमुळे पंतप्रधान यांचा वाहन ताफा सभेच्या ठिकाणी येण्यास अडचण निर्माण होऊन त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच सभेसाठी येणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागू नये याकरिता आज वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. पाथर्डीकडून ahmednagar मार्गे सोलापूर, दौंड, पुणे, मुंबई, मनमाड व छत्रपती संभाजीनगरकडे जाणारे सर्व प्रकारची अवजड वाहतूक व आवश्यकतेनुसार हलके वाहनांकरिता पर्यायी मार्ग चांदबीबी महाल, सारोळा, बद्दी, जामखेड road, Nimbodi, Mushti Chowk, Walunj bypass, Arangaon bypass, Kedgaon bypass, Vilad bypass, Shendi bypass मार्गे इच्छित स्थळी जातील. नगर तालुक्यातील नगर मनमाड रेल्वे मार्गावरील निंबळक येथील रेल्वे स्टेशनचे काम आता अंतिम टप्प्यात आले असून काम पूर्ण झाल्यावर या स्थानकावर एक नवीन स्वरूप प्राप्त होणार आहे. नगर विभागाचा एप्रिल महिन्यापासून पुणे विभागात समावेश झाला असून नगर मनमाड रेल्वेमधील गती मिळाली आहे. या मार्गावर धावणाऱ्या रेल्वेच्या संख्येतही वाढ होत आहे. या रेल्वे मार्गावरील निंबळक येथील रेल्वे स्टेशनच्या दोन्ही बाजूने सिमेंट कॉन्क्रीट प्लॅटफॉर्मचे बांधकाम पूर्ण झाले असून येथे कार्यालयाची इमारतही बांधण्यात आली आहे. जिल्हा श्रमिक असंघटित कष्टकरी कामगार संघटनेच्या वतीने लोकसभा निवडणुकीनिमित्त सोमवारी शहरात मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आले. काल सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मतदान जागृती रॅली काढून चौक सभा घेण्यात आली आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.